Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार काशिनाथ दाते यांनी आश्चर्यकारकरित्या विजय मिळवलाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार राणीताई लंके यांचा 1526 मतांनी पराभव केला. हा खासदार निलेश लंके यांच्यासाठी धक्कादायक पराभव मानला जातोय. मतदारसंघामध्ये खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके या महाविकास आघाडीच्या उमेदवार होत्या. महायुतीकडनं काशिनाथ दाते हे उमेदवार होते. सुरुवातीला लंके यांचं पारडं जड होतं, मात्र दाते यांनी या मतदारसंघामध्ये काट्याची टक्कर देत बाजी मारली आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये लंके यांचा या मतदारसंघामध्ये 1526 मतानं धक्कादायक असा पराभव झाला आहे. लंके यांची सुरुवातीपासून मतदारसंघावरती पकड होती, मात्र घराणेशाही, लाडकी बहीण योजना या फॅक्टरमुळे त्यांची पीछेहट झाली आहे असं बोललं जात आहे. सुरुवातीला असणारी पकड शेवटपर्यंत त्यांना टिकवता आली नाही, त्यामुळेच निवडणुकीमध्ये मतदारांनी त्यांना स्वीकारलं नाही. मतदारसंघामधील नगर भागामधील चाळीसगावमधनं दाते यांना निर्णायक अशी आघाडी मिळाली आहे. तिथेच त्यांचा विजय निश्चित झाला. पारनेर तालुक्यामध्ये देखील निघोज, टाकळी ढोकेश्वर, ढवळपुरी या गटामध्ये देखील लंके यांना मतदान कमी पडलं. पारनेर शहरामध्ये दाते यांना अपेक्षेपेक्षा जास्त मताधिक्य मिळालंय. विजय दृष्टीपथामध्ये येताच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून गुलालाची उधळण करत आनंद साजरा केला. पारनेर शहरामधनं विक्रमी समुदायासह विजयी मिरवणूक काढण्यात आली. पारनेर बाजारतळ या ठिकाणी जाहीर विजयी सभा देखील घेण्यात आली. यावेळी सुजित झावरे पाटील तसेच विजूभाऊ औटी, राहुल शिंदे पाटील, विश्वनाथ कोरडे, अशोक सावंत, प्रशांत गायकवाड, सचिन बराळ पाटील, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, युवराज पठारे, दादाभाऊ चितळकर, अरुणा होळकर तसेच संदीप कपाळे आदी उपस्थित होते. नवनिर्वाचित आमदार काशिनाथ दाते विजयानंतर बोलताना म्हणालेत की मला आमदार केलं असलं तरी मी आमदार नसून तुम्हीच आमदार आहात. कोणावरही अन्याय होणार नाही. दहशत संपवण्यासाठी कोणाला तरी पुढे यावंच लागणार होतं. यापुढे या मतदारसंघात सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन निर्णय घेणार आहोत असं त्यांनी म्हटलंय.
माझा विजय हा कार्यकर्त्यांच्या खऱ्या अर्थानं प्रयत्नातून आणि सगळ्या या मतदारसंघातल्या जनतेचा जो माझ्यावर विश्वास होता त्या विश्वासाच्या माध्यमातून आणि माझ्या नेतृत्वानं जो माझ्यावर विश्वास टाकला त्याला पात्र राहण्यासाठी खऱ्या अर्थानं या सगळ्या या मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनी, महायुतीच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अतिशय कष्ट घेतले आणि अतिशय कमी अवधी आम्हाला मिळाला, परंतु त्या अवधीमध्ये माझा विजय या ठिकाणी खेचून आणला.
पारनेर तालुका हा डाव्या विचारसरणीचा सुसंस्कृत असा तालुका आहे. या तालुक्यामध्ये सुसंस्कृतपणा आणि डाव्या सरणीची विचारसरणी जडणघडणीप्रमाणे राहिली पाहिजे. त्या पद्धतीने अतिशय शांतपणे चांगल्या पद्धतीने निवडणूक पार पडली आणि जनतेने चांगल्या पद्धतीने कौल दिला. आता खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार प्रचंड बहुमताने आलेलं आहे. पारनेर तालुक्याच्या विकासाचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही.
मागील पंचवार्षिकला देखील आपण आमदारकीसाठी प्रयत्न केले होते. यावेळेस जे आमदार आता झालेले आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, तालुक्याचा कसा विकास त्यांनी करावा?
मागील पंचवार्षिकला सुद्धा आमदारकीची मुहूर्तमेढ मीच रवली होती, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. त्या पद्धतीने माझे मित्र निलेशराव लंके साहेब यांच्याकडून काम करून घेण्याचा प्रयत्न केला, पण आता यावेळेस मी अजितदादांच्या बरोबर होतो, दादांच्या पक्षाबरोबर होतो, कुणावरही रुसवा नाही, राग नाही, काय नाही. परंतु आता चांगल्या पद्धतीने दाते सर सुसंस्कृत माणूस आहे आणि चांगल्या पद्धतीने या तालुक्याचा विकास घडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतील आणि 100% अजितदादा या 5 वर्षामध्ये एकदा तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत हे आमचं स्वप्न आहे, हे पाहतोय. आणि पारनेर तालुक्याला पिंपळगाव जोग्याचं पाणी मिळावं, पठार भागाला पाणी मिळावं, अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे सुटावे या दृष्टिकोनातून दाते सरांच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
ओके.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.